नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
युवकांचे शेतकऱ्यांचे आशास्थान सुनील आहेर उर्फ गोटू आबा यांचा विधानसभा लढवण्याचा निर्धार. देवळा तालुक्यातील कर्तव्यदक्ष दमदार नेतृत्व करणारे सुनील आहेर उर्फ गोटू आबा यांची जागतिक न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक यांनी घेतली मुलाखत. त्या संदर्भात त्यांनी संपूर्ण देवळा तालुक्यातील जनतेशी केलेली सेवा या बाबतीत माहिती देताना सांगितलं की, माझे वडील कैलासवासी पी. के. आप्पा पाटील हे माजी सरपंच व मुख्य अध्यापक व आमची मातोश्री श्रीमती वत्सल्याबाई परसलाम आहेर नगरसेविका व पत्नी सौ नूतन सुनील आहेर जिल्हा परिषद नाशिक सदस्य, पुतणी सौ तेजस्विनी विशाल नरवडे उपजिल्हाधिकारी व जावई श्री विशाल नरवडे जिल्हाधिकारी असून मी स्वतः बिझनेस करत असतो. बिझनेसमध्ये हॉटेल चालवणे, पेट्रोल पंप, खाजगी मार्केट, पी. के. आप्पा पतसंस्था 3 शाखा अशा पद्धतीनं आम्ही बिझनेस सांभाळून त्या माध्यमातून गोरगरीब जनतेची खेडोपाडी सेवा देखील देत असतो. बघा, जागतिक न्यूज नेटवर्कमध्ये मुलाखतीमध्ये सुनील आहेर काय बोलले ते जरूर ऐकावे.
जागतिक न्यूज चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. सर, आपल्या ह्या आपली जी ओळख आहे देवळा मतदारसंघामध्ये, सर्व तरुण वर्ग असो किंवा ज्येष्ठ नागरिक असो, महिला असो, युवा असो, ह्या संदर्भामध्ये आपण देवळा तालुक्यामध्ये जी ओळख निर्माण केलेली, तर आपली ती ओळख कशा पद्धतीने झालेली सर? सर, थोडक्यात आपण मला न्यूज आमच्या न्यूज नेटवर्कला माहिती द्या.
पहिल्यांदा मी आपल्या न्यूज चॅनलचा आभार व्यक्त करतो. आपण माझ्यासारख्या एक छोट्याशा कार्यकर्त्याची मुलाखत घेता. खरं तर आधी मी माझी ओळख करून देतो. माझं नाव सुनील परशुराम आहे. मी देवळ्याचा रहिवासी. आमच्या या कार्यक्षेत्रामध्ये काम करत असताना माझी कौटुंबिक ओळख, माझे वडील मुख्याध्यापक होते देवळ्याचे एज्युकेशन सोसायटीमध्ये. माझे वडील देवळ्याचे सरपंच राहून चुकले. आणि राजकारणात प्रवेश केल्यानंतर मी माझ्या आईला नगरसेवक पदापर्यंत नेलं. माझा भाऊ नगरसेवक आहे. माझी पत्नी जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलेली आहे. हे करत असताना बऱ्यापैकी ही ओळख निर्माण होताना मी समाजामध्ये काम तयार केलं. समाजामध्ये अगदी सामाजिक समतोल राखून काम करण्याचा प्रयत्न केला आणि काम करत असताना मला त्याच्यात आवड निर्माण झाली. कौटुंबिक साथ खूप महत्त्वाची मला लागली. कौटुंबिक माझा भाऊ असेल, आई असेल, वडील असेल, वडील आता हयात नाही. माझी पत्नी, माझ्या पत्नीचं महिला समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून अतिशय तिने उत्कृष्टपणे काम केलं. आणि त्या कामाची पावती म्हणून ह्या तालुक्यामध्ये एक चांगल्या पद्धतीने वाखारी जिल्हा परिषद गटामध्ये तिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली. अतिशय चांगल्या पद्धतीने तिने काम उभं केल्यामुळे ती पहिल्याच टप्प्यामध्ये ती जिल्हा परिषद सदस्य झाली. म्हणजे अतिशय चुरशीची निवडणूक होती. त्या निवडणुकीमध्ये चांगलं घवघवीत यश मिळालं. अशा पद्धतीने आमची ओळख निर्माण व्हायला सुरुवात झाली.
तर सर, आपली एवढी जी ओळख आहे आपल्या देवळा तालुक्यामध्ये, तर आपण या ओळखी संदर्भामध्ये आपण असं काय केलेलं आहे की ती जनता आपलं प्रत्येक खेड्यापाड्यात आपलं नाव काढताय, असं आपण कोणता ठसा उमटलेला आहे?
ही ओळख निर्माण करताना मी अतिशय कौटुंबिक समतोल, राजकीय समतोल राखण्याचा प्रयत्न केला. म्हणजे राजकारण करता करता समाजकारणाकडे अतिशय चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं आणि समाजकारण करता करता स्वतःच्या कुटुंबाची वाताहत होणार नाही असे व्यवसाय उभे करण्यासाठी मी प्रयत्न केले आणि ते व्यवसाय बऱ्यापैकी उभे राहिले. त्याच्यामध्ये हॉटेल असेल, पेट्रोल पंप असेल, स्वतःचं खाजगी मार्केट असेल, लँड डेव्हलपिंगचा व्यवसाय असेल, शेती असेल, या माध्यमातून मी कुटुंबासाठी चांगलं क्षेत्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला. कुटुंबाने ते चांगल्या पद्धतीने हाताळलं आणि हे हाताळत असताना एक कुठेतरी वाटतं की बा आपण हे सगळं करत असताना कुठेतरी समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. मग मी आणि माझी पत्नीने घराच्या बाहेर पाऊल काढलं आणि समाजकार्य सुरू केलं. समाजकार्य सुरू करत असताना कोणताही जातीभेद होणार नाही याची काळजी घेतली. कोणताही दिन दुबळा कोणी व्यक्ती आला आपल्याकडे, त्याचं समाधान कसं करता येईल हा प्रयत्न केला. आणि म्हणून ही ओळख निर्माण होत असताना लोकांनी अगदी भरभरून मला प्रेम दिलं.
आपल्या कुटुंबामध्ये कोणी असं राजकीय क्षेत्रामध्ये वगैरे आहेत का, किंवा राजकीय क्षेत्रात कोणी करतंय का सध्या काही कार्य असं? तर मला असं ऐकायला मिळालं की आपली मुलगी कलेक्टर आहे किंवा असं काय काय आपल्या कुटुंबामध्ये असं काय आहे बुवा असं नेमकं?
खरं तर अतिशय चांगला प्रश्न विचारला साहेब आपण. राजकीय क्षेत्रामध्ये जे काही कुटुंब असतं त्या कुटुंबामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये कधी नक्कीच थोडंसं मागे असतं, परंतु आपल्या सर्व जनतेच्या अपेक्षेने, आशीर्वादाने माझ्यासारख्या मी स्वतः भाग्यवान समजतो की लक्ष्मीचं पण मला आशीर्वाद मिळाले, सरस्वतीचा सुद्धा आशीर्वाद मिळाला. माझी पुतणी तेजस्विनी ही MPSC मार्फत डेप्युटी कलेक्टर झाली. त्यांना शोभेल असं किंवा त्यांच्याहीपेक्षा वरचढ असेल आम्हाला जावाई भेटले विशाल नरवणे, ते IAS आहेत. माझे दोन्ही पुतणे सिव्हिल इंजिनियर आहेत. माझी मुलगी आता MBBS.
कार्यकारी संपादक RT Aher, Nashik, Maharashtra.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.